हाय, अतिशय साधी पण जादुई चव चवळीची पालेभाजी. ना कुठला मसाला ना फॅन्सी स्टाईल. एक जुडी चवळी स्वच्छ नीट करून घ्यायची आहे. कोवळी कोवळी पानं जी आहेत भाजीची घेतलेली आहेत. एका भांड्यामध्ये भरपूर असं पाणी, थोडंसं मीठ टाकून 2 ते 3 पाण्यामध्ये भाजी स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे आणि धुवून घेतलेली भाजी एका चाळणीमध्ये निथळून घेणार आहोत. त्यानंतर उकडलेल्या फणसाच्या बिया बारीक असे काप करून घ्यायचे आहेत. अगदी अशा पद्धतीमध्ये फणसाच्या बियाचे काप करून घ्यायचे आहेत. खलबत्त्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण याचा खरडा जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. भांड्यामध्ये 2 टेबलस्पून तेल गरम करायचं आहे. त्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, फणसाच्या बिया, मटार तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. हलकासा कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि त्यामध्येच आपल्याला स्वच्छ अशी धुवून घेतलेली चवळीची पालेभाजी टाकायची आहे. ती सुद्धा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहे. वाफ काढून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. खोवलेला नारळ आणि तयार झालेली आहे आपली स्पेशल अशी रेसिपी. आपल्या शरीरासाठी फायदेशीर आणि मुलांसाठी खास पालेभाजी ही हवीच. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.